ग्रामपंचायतच्या जागेवर असणारे अतिक्रमण काढा, युवकांचे मागील 4 दिवसांपासून सुरू आहे उपोषण. तर बसस्थानक परिसरात स्वच्छतागृह बांधण्याची मागणी. 2 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. बुलढाणा जिल्ह्यातील डोनगाव येथील युवकांचे मागील 4 दिवसांपासून विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाने अद्याप या उपोषणाची दखल घेतली नाही. यातील 2 उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली असून नागरिकांत रोष पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायतच्या जागेवर झालेले अतिक्रमण काढावे, बस स्थानक परिसरात शौचालय बांधून द्यावे, मटण मार्केटला संरक्षण भिंत बांधून द्यावी, त्यामुळे त्यांची दुर्गंधी येणार नाही, भाजी मार्केटमधील साफसफाई करावी, यासह विविध मागण्या घेऊन 6 युवकांचे डोनगाव येथे ग्रामपंचायत समोर आमरण उपोषण सुरू आहे. मागण्या मान्य होईपर्यंत हे उपोषण सुरूच राहील अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे.
आज आपल्या उपोषणाला तिसरा दिवस आहे. या ठिकाणी डॉक्टरांची टीम आली होती, आपलं चेकअपसुद्धा झालेलं आहे. नेमकं डॉक्टरांचं काय मत आहे?
डॉक्टर आले होते. डॉक्टरांनी सर्व उपोषणधारकांचे चेकअप केला. चेकअप केल्यानंतर माझा सागर पळसकर आणि कृष्णा बकाल दोघांचा BP जास्त प्रमाणात कमी सांगितला. त्यामुळे आम्हाला PHC जाऊन IV घ्यायचा सांगितला. पण कृष्णा बकाल आणि मी आमच्या निर्णयावर ठाम आहे. आम्ही सांगितलं आम्ही PHC देणार नाही, उपोषण स्थळ हलवणार नाही आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून कुठलाही उपोषणधारक उठणार नाही. आमचे प्राण गेले तरी चालेल. त्यामुळे गावाच्या विकासाचा हा मुद्दा आहे. ग्रामसेवक किंवा स्थानिक प्रशासनाने लवकरात लवकर हा निर्णय घ्यावा.